अतिशय चांगल्या पद्धतीचा रस्ता अं, सरकारनं केलेला आहे. मांढरदेवी अं, वाई ते मांढरदेवी चांगल्या पद्धतीचा हा छान रस्ता, अजून काम चाललेलं आहे. आणि आपण आज चाललो आहोत अं, दीपक रेणुशे रेणुशे वस्तीत धावडी मुक- अं, वाई या ठिकाणी चाललोय. अं, त्यांची भाताची लागण चालली, कशा पद्धतीनं लागण करतायत ते आपण आज पाहणार आहोत. त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे.
आम्हाला इथं चांगला वडा लागला, एक नंबर.
धावडीचा एरिया आहे, रेणुशे वस्ती आणि वाघमाळा हे ठिकाण आहे. अतिशय दुर्गम भाग, अति पाऊस असतो इकडं. आता सध्या तिकडे होय, आया आया आया, अजून बरंच लांब आहे. तर आपण चाललोय आता. त्यांची भात लागण चालली, वावर तयार करायची चालली आहेत कशा पद्धतीनं, तर बघूया आता. गुरच आहे मस्तपैकी सोडलेलं आहे. अरे हो, अरे अडक मारल, लय दुर्भंग भाग इकडं. वाघ शिव येतात असतं मला वाटतं, माणसं म्हणतात. हे अशा पद्धतीनं हे भात लागणीची किंवा भाताला वावर तयार करायची हे सारा जम आहे. आज आपण भाताची लागण कशा पद्धतीने केली जाते, भाताची शेती कशी केली जाते, बैल त्यात कशा पद्धतीने हाणत्यात बैल, किंवा त्यांना तास कळतं का, किंवा नांगरीचं तास कशा पद्धतीने कळतं, त्याच्यावर आपण आज ह्याच्यावर इथं माहिती घ्यायला आलेलो आहे. तर तुम्हाला सविस्तर माहिती सांग. पावसात चांगल्या पद्धतीने ह्या वर्षी पाऊस झालेला आहे आणि बैल बी चांगल्या पद्धतीचे आहेत, म्हणजे चांगली बैल जातीवंत आहेत. आणि भात खाचरात मोठी धिप्पाड किंवा लय मोठी बैल चालत नाहीत. साधारण त्यांचा बोजा त्यांना पायावर त्यांच्या उचलला पाहिजे आणि त्यांना ती शेती करता आली पाहिजे, म्हणजे बैलाला आवत वाढता आलं पाहिजे. अशा पद्धतीनं बैल ह्या भागात असतात. लय मोठी नाही, लय लहान नाही. आणि अशी नांगरी झोपलेली आहे. आता आमचे मित्र दीपक रेणुशे हे आता नांगरत आहेत. आणि लय मोठी वावरं नसतात, थोडीच बारीक असतात, एक चार गुंठ, दहा गुंठ, पंधरा गुंठ अशा पद्धतीनं.
अरे काय काम ते हे बेकार काम झालंय.
तर आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक, आम्हाला गरवारीमध्ये लय सल्ला दिला आणि चांगलं वळण लावलं, आमचे मामा, रेणूचे मामा. तर आता आपण इथं भाताची शेती कशी करतात ती तुम्हाला दाखवणारे मामा, आमचे मामा मार्गदर्शक. आता ही कशा पद्धतीने शेती म्हणजे काय करणार आहे आता ते बैल चालले?
आता हे भात शेती करताना प्रथम आपण काय करतो, एक नांगर असतो चिखला, चिखली नांगर.
हा हा.
त्या चिखली नांगराला काय करतो आपण, चिखली नांगरानं पहिले नांगरायचं व्यवस्थित जवळ धरून.
हा.
चिखली नांगरीने नांगरल्यानंतर एक दोन अडीच फुटाचा एक पाट्याळ म्हणून अवजार अवजार असते, शेतीचा अवजार.
हा.
त्या अवजारानं ती नांगरून झालं की त्या अवजारानं पाटाळायचं, जवळ धरून पाटाळायचं, उभं राहून ते पाटाळायला लागतं. आणि ते पाटाळल्यानंतर आपण गुटी लेवल करण्यासाठी गुटीचा वापर करतो.
गोठी म्हणजे काय?
गुटी म्हणजे प्लेन करायचं एक पाच एक फुटाचा अवजार आहे, लाकडी रुंदीला असं, आणि ते न उभं राहता मोकळ्या हातानं फक्त लेवल करायची त्याची.
हा. बर. बर.
आणि पाणी असं जेमतेम, आता ह्या वावरात जरा जास्त पाणी पाणी असं जेमतेम पाणी लागतं.
हा.
जेमतेम पाण्यात थोडक्यात आता काय आहे, हे आपण गुटून घेतल्यानंतर पहिले झाली नांगरी झाली, नांगर झाल्यानंतर एक पाट्याला अवजार असते, ते उभं राहून हाणायचं. ते झाल्यानंतर गुटी आपण करतो लेवलसाठी हातानं, मोकळ्या हातानं अशी धरून फक्त ती गुटीने लेवल करायची. लेवल केल्यानंतर हे जे आपण नांगरतोय, नांगरल्यानंतर मग रासायनिक खत वगैरे आपण त्याला टाकायचं लागतंय. नांगरल्यानंतर नांगरल्यानंतर मग पाटाळायचं आणि नंतर गुटी करायची. असं केल्यानंतर आपण काय करतो, लेवल झाल्यानंतर हे पाणी जेमतेम ठेवतो. आता ह्या वावरात येणारं पाणी हे जास्त पाणी, त्याला काढून द्यायला जागा नसल्यामुळे हे पाणी जास्त आहे, एवढं पाणी आपण ठेवत नाही.
लय पाणी. हा. बर.
हे झाल्यानंतर नांगरून वगैरे झाल्यानंतर हे बांधाला असं कुठं खेकडे वगैरे घर पाडतात म्हणून ते बांधाला आपण माती वगैरे लावतो, खेकडे वगैरे घर पाडू नये म्हणून, कारण पाणी त्यात थोडं होईना राहावं लागतंय.
हा.
आणि ते झाल्यानंतर आपण सगळं जे मूठ बांधलेले असतात, भाताचे मूठ, बारीक बारीक मूठ बांधलेले असतात रोप काढल्यानंतर.
हम्म. म्हणजे पेंड्या थोडक्यात.
हा, पेंड्या असतात, पेंड्या टाईप बारीक बारीक असतात, ते पेंड्या आणायच्या आणि याच्यात असं पेरायच्या, पेरायच्या म्हणजे जागजागी टाकून द्यायच्या.
हम्म. हम्म. म्हणजे हाताला यावं जेणेकरून कमी पडल्यानंतर
आणि हा हा आणि ते टाकायच्या वेळी टाकल्यानंतर आपण एक जापानी पद्धत आहे, ते जापानी पद्धतीने आपण काठी लागण करतो त्याची.
काठीव किंवा दुर्रीव.
हा, दोरी दोन्ही बाजूला दोन धरणारी असतात आणि काठी अशी लांबीला हातरायची आणि त्याला त्या काठीला बारीक बारीक पेरे असतात, कांड्या असतात, त्या कांडीवर अशी वळीने लागण करायची.
हा. हा.
मग ती लागणीचा फायदा काय आहे की त्या लागणीचा फायदा असा आहे की त्याला आपल्याला कोळपता येतो. चिखली कोळपा असतो,
साधारण किती इंचाचं असतं ती? अठरा
अठरा इंचाचा असतो ते दोन्ही.
म्हणजे साधारण आपली पाच चालावी रे.
हा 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 पाच चालावी एक कोळपा चालावी एक अठरा इंचीच्या लांबीचा असते ती.
हा.
मग त्या चिखली कोळप्यानं भातातला कोळपा वेगळा असतो जरा, त्याला नाव वगैरे असते पुढं. मग त्या कोळप्यानं काय करायचं, कोळपायची एक एकवीस दिवसानंतर कोळपायला लागतो. अशी भाताची पद्धत आहे. जरा थोडीशी त्रासदायक आहे, पण लावल्यानंतर एवढं काही त्रासदायक नाही आहे. लावून लावल्यानंतर फक्त पाणी बघायचं बस एवढी.
आणि आता ही आता आपण बैलाबद्दल माहिती तुम्हाला आम्हाला सांगायची की बैल तुम्ही एवढी चांगली म्हणजे बारीकशी बैल असतात, छान बैल असतात.
हा
आता हे पावसात बैल नांगरे आणतात, चिखलानं भरतात.
हा हा.
आता ह्याची निगा तुम्ही कशी ठेवता बैलांची?
आणि बैलांची निगा म्हटलं तर जरा कसं आहे माहितीये का, आता ह्या कामाच्या दिवसात एक भात लावण्याचा पिरियड किती असतो सगळ्यांचा मिळून, सगळ्यांचं होतो अगदी एक वीस एक दिवस जातात. पण त्या वीस एक दिवस दिवसात अशी बैलांची निगा घ्यावी लागते. आजवर बसून त्यांना खायला म्हणा हे जपावं लागतं जरा, कारण लगातार बैल दिवसभर चालू असतात पंधरा ते वीस दिवस चिखलात कंटिन्यू चालू असतात.
चिखलात.
मग त्यासाठी जरा थोडी अगोदर जाऊ त्यांची एक दोन महिने अगोदर जपणी करावी लागते. खाद्य खाद्य म्हणा, वैरण काडी याच्याकडे सगळं लक्ष द्यावं लागतं. आणि चालू होतात म्हणाल तर हे नांगरल्यानंतर सगळं झाल्यानंतर बैल बाहेर काढताना एक ढवाच्या ठिकाणी पाण्याच्या ठिकाणी न्यायची, स्वच्छ धुवायची, स्वच्छ धुवायची आणि मग घरी नेऊन त्यांना बांधल्यानंतर मग वैरण काडी केल्यानंतर मग काय त्यांचं एवढीच नाही, बाकी याच्यापेक्षा आपण काय वेगळं काय असं करत नाही त्यांना.
हम्म. आता पहिली आम्हाला म्हणजे सांगायची जुनी माणसं की गरम पाण्याने त्यांना सगळ्या धुवायचं, पुसायचं, ही पहिली पद्धत होती पहिली.
पण हा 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 संध्याकाळी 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 जरा एक दोन बादल्या पाणी गरम केल्यानंतर संध्याकाळी घरी धुवून नेल्यानंतर जरा फरं वगैरे त्या जनावरांचं अंग वगैरे शेकलं म्हणजे ते जनावर मोकळं होतं, मोकळं होतं बा. आणि बऱ्यापैकी ते खरं असते जमिनीत पायाचं ह्याचा जरा प्रॉब्लेम बैलांना होतात, खर वगैरे लागते जनावरांना. ज्या बैलांना सवय नसती त्या बैलांना जास्त खर लागते.
हम्म. मग आता त्या काळात एखादा बैल रावलेला चिखलात न चाललेला असा तुमचा एखादा किस्सा सांगा, बैल आणला आणि बैल चालला नाही चिखलात.
हा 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 बाहेरून बैल एखादा बैल आणला तर तो बैलाला सवय नसल्यानंतर बैल तो सुरुवातीला म्हणजे जरा आडेआडे घेतो किंवा चालत नाही.
हा.
पण एकदा त्याला त्याच्या मनगुटी शिवाय ठेवली आणि एकदा त्या जरा व्हायचं सगळं दुसरा शेजारचा बैल असतो जोडीचा, त्या बैलाच्या जोडीला घातल्यानंतर तो बैल काय एवढा मग येतो ना, येतो जाग्यावर, बाकी नाही काय प्रॉब्लेम त्याचा.
हम्म. हम्म.
जुन्या बैलांचं काय होतं ह्या म्हणजे कोरडवाहूची वेगळी आणि आपली भातशेती वेगळी.
आता हा हा
कोरडवाहूच्या ह्याच्यात वेगळी पडते, ह्याच्यात कसं पाय राहतं, त्यामुळे नवीन जनावर जरा चालवायला बैल जरा चालायला ताप देतो. पण आपण आणताना एवढी मोठी बैल आणत नाही. त्या बावधनच्या बागडात वगैरे बा अशी जी खिलार प्रेमी माणसं अशी मोठी बैल आपल्याकडे एवढी चालत नाही, कारण ही बारीक बारीक चिखलाची वावर असतात.
हा.
मोठी बैल जरा चालायचं म्हणलं की कोपरे राहतात, कड राहते.
हम्म.
बारीक बैलावर जरा अशी बैल ही चांगली मिडियम पैकी बैल असली म्हणजे उत्तम शेती होती भाताची.
मग आता बैलाला तास कळतं का चिखलातलं की बाबा गरा असतो किंवा हे कशा पद्धतीनं बैल चालतो?
हा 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 मग हा तर ते तास वगैरे दिसायसाठी मग सांग मगाशी सांगितलं मी असं की याच्यात जास्त पाणी आहे. आता हे जास्त पाणी असल्यामुळे काय होतंय, बैलाला जरा तास दिसायला अंदाज म्हणजे बैल चालतो, पण कमी पाणी असल्यानंतर तासाला बैल एकदा लागला की हलत नाही बैल, त्यामुळे गरा राहत नाही किंवा काय राहत नाही.
हा.
आता ह्याच्यात एखादा अर्धा गरा राहणार कारण पाणी जास्त होईल.
आता साधारण नवीन आता आता आमच्यासारखी किंवा तुमची आता पिढी थोडक्यात तुमची बी वय बऱ्यापैकी चांगलं ही आता आमच्यासारखी नवीन किंवा या दीपक सारखी पोरं कमी आहेत शेती कराय.
हा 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 हा
मग आता ही चालवायची कसं, ही चालेल का?
हा.
काय वाटतं तुम्हाला, ही शेती कोण करणार पुढे?
नाही, दिवसेंदिवस याच्यावर लोक बरेच लोक दुर्लक्ष करतात ही भातशेतीवर.
हा
काय झालंय, जी लोक म्हणजे खरोखरच शेतकरी आहेत की बाबा त्यांचं जीवनच त्याच्यावर आहे, ही लोक कायम चालू ठेवणार आणि कायम चालू राहणार.
हा
कारण आपण केलं तर सगळ्यांना भात मिळणार नाही, अन्यथा काही अवघड काम.
हा.
बऱ्यापैकी लोक जागीरदार लोक काय करतायत, आता शेती पाडून ठेवतात भातशेती.
बऱ्यापैकी पडून असतात.
तिकडे तिकडे आता दुसरी गोष्ट अशी आम्हाला माहिती पाहिजे की ट्रॅक्टरवरची शेती आता आता आम्ही खाली बघितलं दोन चार खतारा ट्रॅक्टर चालल्यात, दोन तीन खतारात बैल चालले.
हा.
आता साधारण बैलाव किती इथं गावात बैल किती आहेत आणि कशी बैलावली शेती चांगली?
आता तसं बघायला गेलं तर बैलांचं प्रमाण हे आता पहिल्यापेक्षा निम्म्याने कमी झाले, निम्म्यापेक्षा जास्त कमी झाले.
बर.
त्यामुळे लोक बऱ्यापैकी आता आधुनिक शेतीकडे वळले, ट्रॅक्टरनं हे करणं. पण आधुनिक शेतीपेक्षा बैलावली शेती कधीही उत्तम, अतिशय उत्तम. कड कोपरं म्हणा सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं. बैलाशिवाय शेती नाही, शी भात शेती तर बैलाशिवाय नाहीच आहे. पण करतात लोक ट्रॅक्टरनं वेगळे आधुनिक पद्धतीने करतात, त्याच्याबद्दल नाही. पण उत्पन्नात थोडाफार फरक पडतो. बैलाच्या शेतीनं बऱ्यापैकी शेती होती.
आणि साधारण आता सांगायचं आम्ही डोंगरावर आलो, बऱ्यापैकी लय वर आलो, आता इथे ट्रॅक्टरच येणार नाही एवढी अडचण आहे, त्यासाठी इथं बैल आणली आहे का नाही?
हा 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 हो हो
नाही ट्रॅक्टर असता तर ट्रॅक्टरनं बऱ्यापैकी घेतलं असतं करून, रस्त्याच्या कडेला असली आता खाली ट्रॅक्टरवरच चालले.
ट्रॅक्टरवर जातात. आता इथं जिथं आधुनिक पद्धतीने म्हणलं तर तिथं ट्रॅक्टर ज्या ठिकाणी जातच नाही त्याला बैलाशिवाय पर्याय नाही, दुसरा काहीच पर्याय नाही. आता या ठिकाणी अशा डोंगराळ ठिकाणी ट्रॅक्टर येणं किंवा उतरणं, ट्रॅक्टर घसरणं रावला अशा अनेक प्रॉब्लेम निर्माण होतात. त्यापेक्षा बैलावर कसलंही टेन्शन राहत नाही, त्यामुळे बैलावर होऊन जाते.
एक नंबर. ही असं केल्यावर काय होतं मामा, म्हणजे गावात येत नाही का कसं काय?
गावात पण येत नाही आणि खेकडं जे असतात ना ते हे पाडून घर पाडतात गावाचं पाणी
हा, मग असं बी उकारणार की खेकडं तुमच्या हाताने केलंय तसं.
नाही. पण एवढं ना आता समजा उकारलं तरी तो रेंदा परत बसतो ना त्याच्यात.
हा होय
हा एवढं नाही, तरी पण लक्ष ठेवावं लागतं.
हो, एखादा खेकडा.
ह्यानं जास्त पडत नाहीत, थोडंसं पडणार पण जास्त पडणार नाही. हे नाही घातलं चाळणच करते तिकडे, लय खेकडं असते तिकडे.
हम्म
हे बांधीन तासावं लागतं. बांध तासला नाही गावताचा आतमध्ये लांब गावात येत नाही, भातात भातात येत नाही.
होय होय.
त्या ठिकाणी लक्ष नसतं त्यामुळे
आता ही मामा हे ताली बिली पहिल्या कधी डासाळायच्या का? डासायच्या.
त्याच्यात जुनं बांधकाम झालं की डासाय तिथली
होय होय. मग ही आता कसं काय ही एवढा आदांतरी कसं काय राहते?
राहतं म्हणजे पाय फाउंडेशन त्याचं जोरात असते.
होय. मग आता ही ताली बांधाय माणसं भेटतात का नाही कसं काय? होय, अजून म्हणजे ताली बांधतात माणसं,
बांधणारी माणसं आहेत पण पहिल्यापेक्षा कमी आली. पहिल्यापेक्षा अनुभवी आता माणसं नाही तशी चालतात, अजिबात अनुभव नाही.
ताल धरणार. हा
हे असं ताला जे घालायचं का नाही एवढं सोपं काम नाही, हे अतिशय बारकायचं काम आहे.
हो, तीच की ही दगडी आता एक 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 अवघड बांधले का ही ताल म्हणजे आता नाही म्हटलं दहा पारसाची ताल ही.
आताच्या माणसानं नवीन पिढीने घातली ना तर ती पुढल्या वर्षी परत पडेल, पण ह्या जुन्या माणसांना घातल्या ना वीस वीस बावीस वर्षाच्या ताल आहेत बघ त्या ह्या बाजूला ह्या बाजूला ह्या वीस वीस बावीस बावीस वर्षाचा ताल आहे हल्ल्यात का?
हा हो, हे काय
पण आता घालणाऱ्या माणसांना एवढं ते जमणारच नाही.
नाही नाही
आज न आंबा वापरता दुरीत असं काम करायचं सोपं नाही.
नाही नाही.
आता ही बैल पहिली कुठं चालली होती किंवा असा अं, म्हणजे वावरात चालणारी बैल वेगळी आणि आता ही भात खाचरात चाल, आता ह्यांना कळतंय का का शिकवलं बैल का ताप दिला?
सुरुवातीला ताप दिला त्यांनी, परत आले दुसऱ्या दिवशी चांगले.
हा, आता ही आपली खरेदी कुठली कुठली कुठनं कुठनं आणल्यात बैल?
हे खरेदी गो हे खरेदी बोपर्डीत घेतला नाही.
गोपडीतला ह्या.
हां,
आणि हा आता किती वर्षाची बडाव आहेत काय?
हा पुस्तकावरून आणला. हे चार पाच वर्ष झाला, हे आत्ता सहा महिन्याचा बडा आहे.
होय.
हां,
आता मार्का कुठला घेतला का नाही?
तोच मार्क आहे.
बर, यटनाची पद्धत काय वेगळी का आहे असं सेम यटन असतं?
काय असं सेम असं त्याला येलं म्हणते.
आता ती जी ही काय त्याला म्हणतात, ती येलं म्हणतात, पुढचं ती येलं येलं नुसतं अंदाजे अडकावलं की झालं की यटानं घेतलं चालू झालं.
हां हां, येलं म्हणून बनवायचं. हां, अडकायचे. हां हां
नांगरी आहे त्या पद्धतीनं असते पहिली, म्हणजे वावरात जी चालती ती काय ही वेगळी नांगरी कशी काय?
हां, नाही नांगरी नाही, ही वेगळी नांगरी, चिखलाची वेगळी न कोरडभावची वेगळी.
होय भाऊ, चिखलाची म्हणजे असं काय आहे त्यात वेगळं?
मग बारीक असते रे,
हा बारीक. हम्म.
बारीक असते नांगरी.
हा उचलू एका हातात उचललं अशी बारीक, आणि ती कोरडभावची वेगळी.
हां, वेगळी. हे सहा नंबर, ते नऊ नंबर, दहा नंबर असेल.
अं, शिवाळ शिवाळ जरा आता वेगळी दिसते ही आता आम्हाला. ती समजा ही घातली काय ती वरचे खेळा वेगळ्या पद्धतीचे आहेत का अशीच असते पहिल्यापासून?
नाही, वेगळ्या लाकडे असतात काय काय, आपली स्टाईल नाही केलेलं हे.
होय. आणि आता ही किती इंची असते काय अंदाजी?
हे पाच येते.
पाच येते शिवाळ.
हां, पाच येते सेवा
हम्म, म्हणजे जवळ धरून नांगरायसाठी येते.
जवळ जवळ नांगरासाठी.
हम्म.
मोठ्या शेवानं सरी पडते.
होय,
हम्म.
चालते, जाऊ द्या मग. अशा पद्धतीनं वेगवेगळी माहिती आम्ही तुम्हाला दाखवू. बावधन खिलारला लाईक करा, सबस्क्राईबर करा, का तर काहीतरी दाखवतोय वेगळं असा प्रयत्न आमचा चाललेला आहे दरवेळेस. ह्या डोंगर भागात येऊन ही बैल कशी कशा पद्धतीनं अतिशय जातीवंत नामांकित बैल आहेत आणि बैल ह्या चिखलात चालायचं सुखाचं काम नाही.
भावा.